सर्व पत्रकार मित्रांच मनाधिवेशनाच्या काळात मी पण तीन आठवडे नव्हतो श्रावण सुरू झालेला आहे परवाना श्रावणाच्या शुभेच्छा शुभेच्छा देत असताना श्रावण पाळा सोबत <laughs> झाटेला जाऊन पुरी भाजी खाऊन आला आणि पुरी भाजी खाणं हे सुद्धा त्यांना ठेवायचं लक्ष झालं असं कळेल <laughs> माझ्या माहितीप्रमाणे या गावात पूर्वीपासून चार पिढ्या जर बघतोय सकाळची वसुंधराची पुरी भाजी त्याच्या आधी पाणींची पुरी भाजी अशा अनेक हॉटेलांच्या पुरी भाजी ह्या फेमस आणि घरच्यापेक्षा हॉटेलत जाऊन जास्त टेस्टी असतात म्हणून जी सवय बारशीकरांची पुरी भाजी पारंपरिक नाश्त्याचं खाद्य काही जणांना आता लाज वाटते ती खाणं म्हणजे सुद्धा असो अधिवेशनाच्या काळात पीक विम्याच्या बाबतीतले मी आमचे सहकारी भास्करराव जाधव ते माझ्या शेजारी बसलेले होते नंबर माझा आला होता बोलण्यासाठी त्यांनी मला विचारलं की तुम्ही किती वेळ बोलणार पोहोचला मी पाच मिनिटं बोलणार म्हणजे मला संधी द्या मला एक सेगमेंट बोलायचं आहे से। तर मी म्हणलं मग माझा मुद्दा तुम्हाला घ्यावा लागेल म्हणून मी त्यांना ते कामगार लिहून दिलो आणि ते आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं भास्करराव मी तो मुद्दा मांडला वर विधान परिषदेत सुद्धा त्याच मुद्द्यावर तत्कालीन म्हणजे माणिकराव कोखाटे साहेबांकडे खातं होत ते त्यांनी त्याच्यावर समर्पक उत्तर दिलं की एक हजार कोटी रुपये विमा कंपनीचा हप्ता भरायचा राहिल्यामुळे या उरलेल्या विमा कंपनीचे नुकसान भरपायचा चाळीस टक्के लोकांना आपल्या कारण घ्यायचे की मिळालेलं नाही ते आम्ही लवकरात लवकर भरतो असं त्यांनी त्या परिषदेत बरोबर सांगितलं त्यानंतर मी औचित्याच्या मुद्द्यामध्ये भगवंताच्या पूजेसंबंधी बोललो की मनोहर जोशी साहेब मुख्यमंत्री आणि गोपीनाथराव साहेब उपमुख्यमंत्री असताना पंढरपूरला कॅबिनेटची मिटिंग झालं आणि त्यावेळेस माझ्या विनंतीवरनं दोघाही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि सगळ्या मंत्रिमंडळाने भगवंत देवस्थान हे तीर्थक्षेत्र जाहीर केलं त्याच्यावर मला आमच्या अवशेकर महाराजांनी विचारलो की तिथं तीर्थ नाही आहे आणि तीर्थक्षेत्र कसं नदी म्हणजे तीर्थ असं तीर्थक्षेत्राची व्याख्या जुनी असेच क्षेत्र मी म्हणलाय गुप्त तीर्थक्षेत्र कारण आमची नदीवरून वाहत नाही त्याची पातळ्यातनं ना पुष्पावती ही आणि अशा पद्धतीनं काही प्रश्नांची उकल काही विविध खात्यावरच्या मागण्यासंदर्भात जी चर्चा होती त्याच्यावरही आपल्या सर्वसामान्यांचे शेतकरी बांधवांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडले आणि हे सगळं करत असताना माझा नेहमीच दृष्टिकोन राहिलेला आहे की या तालुक्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रश्न मग ते सभागृहात असो किंवा समक्ष मुख्यमंत्री महोदय साहेब उपमुख्यमंत्री धोनी यांच्याकडेही मी जे महत्वाचे प्रश्न आहेत नवीन एक दोनशे वीस के सबस्टेशन व्हावं म्हणून सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांना मी फडणवीस साहेबांना भेटलो आणि त्यांनी अतिशय सकारात्मक प्रतिसाद देऊन तो प्रश्न सुद्धा मार्गी लावलेला आहे हेही मला आवर्जून आपल्याला सांगावं असं वाटत मुख्यमंत्र्यांना भेटलो सांगितलं अनेक वेळा मी भेटतो सभागृह चालू असताना भेटतो उपमुख्यमंत्र्यांना भेटतो मंत्र्यांना भेटतो पण मला त्याचा गवगवा करण्याची सवय नाही आणि कुणाच्या व्यक्तिगत तक्रारी करण्यासाठी मी कधी भेटत नाही मी भेटतो ते तालुक्याचे प्रश्न मांडण्यासाठी जास्तीत जास्त भेटतो आणि सभागृहात सुद्धा आवाज उठवतो तो, तो सुद्धा व्यक्तिगत प्रश्न नव्हे तर तालुक्याचे प्रश्न मांडण्यासाठी अरवा साम व्हीवर इथं विद्वान माझ्या आमदाराची मुलाखत बघितली आणि आश्चर्य वाटत मी हायकोर्टात जाणार आहे मी अमकेत जाणार आहे अशी तर कुणी कुणाला अडवलं आहे का जा हायकोर्टाचा काय हे आहे का तुम्ही येऊ नका तुम्ही या प्रत्येक वेळेस मी सहकार मंत्र्याकडे जातो जा ना बाबा तुम्हाला कुणी अडवलंय आहे कुणाकडे जायला आमच्याकडे सुद्धा भरपूर मटेरियल आम्ही पण गोळा करून बसलो आहे तुमचं आम्ही मुख्य मुख्यमंत्र्याकडे जाणार आहे उपमुख्यमंत्र्याकडे जाणार आहे आम्ही पण हायकोर्टात जाणार आहे सगळीकडे जाणार आहे त्यामुळं तशी चिंता करायचं काही कारण नाही की तुम्हाला एकट्यालाच फक्त हायकोर्ट उघड आहे किंवा मुख्यमंत्र्याचं दार उघड आहे किंवा उपमुख्यमंत्र्याचं दार उघड सगळ्यासाठी असतात त्यामुळं बोलता बोलता त्यांनी एक चौदा वर्षापूर्वीचा आर्यन शुगरचा संबंध नसलेला काढला आणि त्याच्यामध्ये केव्हा तर विधानसभेचा झालेला पराभव पचवता आला नाही म्हणून अधिकाऱ्यांवर दबाव टाकून पुन्हा दाखल करायला हवं हे चौकशी चालू आहे आरोप काय त्याची साखर त्यावेळेस निर्माण झाली ती विकली आणि त्याचे पैसे भरले नाही सगळ्याच्या तिथं बँकेत रकमा कुठल्या खात्यात एकच खातं असतं त्यांचं स्टेट बँक ऑफ इंडिया आणि त्याच्यावर त्या संस्थेनं साखर कारखाने कुठलंही असलं तरी त्याने त्या एकाच खात्यात रक्कम भरायची असतात मग बँक त्यांच्या सोयीनं घेत असत जेवढे साखर विकली तेवढी रक्कम भरलेली आहे याचे पुरावे आमच्याकडे पण आहेत आणि बँकेकडे पण आहे आणि आज चौदा वर्ष दरवर्षी बँकेचा ऑडिट होत असत आणि एखाद्या युनिटनी जर साखर विकली आणि पैसे भरले नाही तर चौदा वर्षात काही बँकेचा ऑडिटर झोपलेला नसतो हे झोपेतून जागी झालेले नवीन ऑडिटर आपल्याला बघायला मिळत आहेत बिंडीगिरीचे आणि त्यामुळं एक नेहमी खोटं बोलायची सवय लागते खोट वागण्याची सवय लागली एक वेळ असाच दोन हजार चार ला पट्टी बांधून कुठं लागलेलं नव्हतं कोण जखमी झालेलं नाही त्याचे व्हिडिओ होते साक्षी झाल्या देवगाव मध्ये दे। आणि इथं आल्यावर ती पट्टी बांधली आणि पेपरला देऊन खोटं नाट्य दाखवून लोकांची सहानुभूती मिळवायचा प्रयत्न झाला एकदा झाला दरवेळेस नव्याण्णवला सुद्धा पडल्यानंतर ना के नाना आमचे साक्षीदार आहेत लोकमतचे त्यावेळेस बातमीदार होते केस केले काळे हो ना काळे कोर्टात केस आज निकाल आहे उद्या निकाल आहे वर्तमानपत्राचं काम आहे शेवटी जे ते छापायचं आहे याच्या पेपरमध्ये यायचं बरेच जण मला विचारायचे छापणारेही वकील नाहीत आणि छापायला सांगणारा पण वकील नाही आणि तुम्ही जर एखाद्या वकिलाला विचारला तर ती सांगेल काय आहे काय नसतं कशी केस चालत असते आठ हायकोर्टाची आणि शेवटी दूध का दूध पाणी का पाणी झालं पण चार साडेचार वर्ष त्याच्यावर आशावादी राहून जगायला काय हरकत नाही या विचाराने त्यांनी काढले असं दरवेळेस काही का ना काही ना माग मागच्या एका इलेक्शनमध्ये या आपण ते आता सगळे सर्रास काढून देतात मतदार यादीतलं नाव नंबर कुठल्या केंद्रावर आहे मागच्या ह्याच्यात त्या लॅपटॉपवाल्यांनाच त्यांचे लॅपटॉप फोडले गावगावच्या लोकांना सांगून काही गावात केलं ते उद्योग आणि त्यांना मारहाण केली त्यांचे लॅपटॉप फोडले म्हणजे पराभव दिसत असल्यामुळंच हा उद्योग करायचा आणि दुसरीकडे लक्ष त्याचं वळवण्याचा हा नेहमीचा खोटा नाटक करून ह्या या ग्रस्ताचा प्रयत्न असतो बँक आज झोपली आहे का चौदा वर्ष ऑडिट झालेलं बँकेच आणि आम्ही आता ते इतक्या कोटीचा घोटाळा बघून घेतील ना मी सहकार मंत्री करतो आज झालं बाबा कुणी अडवले सहकार मंत्री मोकळे तिथे येईल त्याची तक्रार घ्यायला मोकळे हायकोर्ट आहेत आम्हालाही हायकोर्ट आहे आम्ही हायकोर्टात गेलेलो असतो आणि जाणार पण आहोत आणि जे खोटं नाट्य करणार आहेत त्यांच्या विरुद्ध पण आम्ही हायकोर्टात जाणारच आहोत हे या निमित्तानं आपल्याला तुमच्या माध्यमातून आपल्याला म्हणजे तुमच्या माध्यमातून ज्यांना कुणाला पाहिजे त्यांना सांगायचे शेवट एवढंच मला सांगायचंय की कांगावा करायचा अक्रस्ताला करायचं करायचा आणि नाही ते संबंध बाधरा संबंध जोडायचा हा प्रयत्न करणार करण्याची पद्धत यांची फार पूर्वीपासून आहे आता अनेक मी पण अनेक सुसंस्कृत विरोधक पडितो किंबहुना एकमेव अपवाद सोडला तर सगळे माझे विरोधक राजकारणातले बरे हे सुसंस्कृत आहे भले कमी शिकलेले असते पण खऱ्या अर्थानं ते सुशिक्षित आहे असे अनेक जण मी पाहिले पण दोन नंबरचे धंदे करून दुसऱ्यावर आरोप करायचा आणि स्वतः मात्र पत्नी वर्ता असल्यासारखं दाखवायचं तुमचे मूळ उद्योग काय होते सगळ्या बार्शीकरांना माहिती आहे तिसऱ्या चौथ्या पिढीला हे माहीत झालेलं आहे की तुम्ही काय उद्योग करून पुढे आलेला आहात तुम्ही काय टाटा बिर्लाच्या घरात जन्म घेतलेला नाही तुम्ही काय काय उद्योग केले इतर दरवेळेस मला सांगायला सुद्धा मला लाज वाटायला हवी काय आहे बाबा का, काय काय केलं नाही चोवीस लाल म्हणून कोण फेमस होत बार्शीतल्या पत्रकारांनी छापलेलं आहे चोवीस लाल कोण होता चोवीस लाल धान्याचा काळा मटका जुगा हातबट्टी काय केलं नाही तुम्ही आणि कुणावर आरोप करता सगळं म्हणजे स्वतः बरबटलेले असताना मी पवित्र आहे म्हणून दुसऱ्यावर संतोडे उडवायचा प्रयत्न करणं हे निदान दोन वेळा आपण लोक प्रतिनिधित्व केलंय अशा व्यक्तीला तरी किमान शोभत नाही मी कसे का असा ना पण या तालुक्याचे आमदार म्हणून दोन धर्म काम केलं थोडं भान जागेवर ठेवून बोललं वागलं पाहिजे बेभान झाल्यासारखा वागणं बेताल वागणं ज्याला म्हणतो आपण ते काही स्वभाव देत नाही आणि इथून पुढे सांगतो की तुम्ही आता अशी जर भाषा वापरली तर मला सुद्धा त्या पातळीवर येऊन भाषा वापरता येते आणि मी वापरल्याशिवाय राहणार नाही हेही या निमित्तानं सांगतो दरवेळेस आम्ही शांत आहोत म्हणजे आम्ही काही साधू संत नाही आम्ही राजकारणात देत आहोत आम्ही त्या गावातच जन्म गल्लीतलाच जन्म आहे आमचा पण आम्हालाही सगळे प्रकार माहिती आहेत पण आपल्याला लोकांनी अनेक वेळा अनेक चांगल्या पदावर निवडून दिल्यामुळे कसं वागायचं असतं हे पूर्वसुरींच्या जे लोकप्रतिनिधी होऊन गेले या तालुक्यात त्यांचे संस्कार त्यांची वागणूक ते पाहता आपल्याला हे शोभा देणार नाही म्हणून आम्ही जास्तीत जास्त त्या परंपरेप्रमाणे वागायचा प्रयत्न करतो शंभर टक्के जमतोय का नाही मला माहीत नाही मला पण करतोय आणि त्यामुळे असा हा जो प्रकार चाललेला आहे आणि आमच्याकडे नाही आहेत का तुम्ही कशा पद्धतीनं मार्केट यार्डात कारभार केलाय सगळ्या बारशीला माहिती आहे खाजगी बाजार समितीमध्ये कांदा अनुदानाचं काय केलंय कसं त्याची विल्हेवाट लावली आहे ती माहिती आमच्याकडे गोळा आहे तुमचा जीएसटी आहे तुमचे इन्कम टॅक्स कशा पद्धतीनं तुम्ही काय काय केलंय याची माहिती के आमच्याकडे तुम्ही जाणार तसं आम्ही पण जाणारच आहे आम्ही काही सोडणार नाही आमच्याकडेही माहिती आहे पण त्यामुळं ज्या गावच्या पूर्वी त्याच गावच्या बाबळे असते ते लक्षात ठेऊन प्रत्येकाने वागलं पाहिजे एवढंच मला सांगायचं साम टीव्हीला कोणतरी मला वाटतं साम चे प्रतिनिधी आले रोहित रोहितदा याच्यावर विचार आहे ते राहिलं बाजूला गाडी इकडेच घसरती मी यांनी काय केले आणि तुमचा संबंध नाही ना तुमचा तुमच्या मुलाचा संबंध नाही मग झोंबायचं कारणच नाही ना ज्याचा संबंध असेल त्याला दादाचं वाक्य झोंबेल ज्याने कुणाची जागिरी केली फुगिरी राहिली असं काहीतरी मी वाचलं स्वतःकडे कशाला ओढून घ्यायचं त्यांनी तर काय कोणाचं नाव घेऊन बोललेलं नाही माझ्या मुलाचा संबंध नाही किंवा माझ्या अमक्या पुण्याचा नाही आहे कोण म्हणलंय का कोणी आरोप तरी केलाय का कंप्लेंट तरी आहे का तुमच्या मुलाचा संबंध आहे शिष्टमंडळ भेटलं ते या पद्धतीनं जे कोणी गुंडगिरी करते त्याचा बंदोबस्त पोलीस स्टेशननी केला पाहिजे हे पोलिसांना त्यांचं कर्तव्य बजावण्याची जाणीव देण्यासाठी शिष्टमंडळ बस त्या ठिकाणी भेटलं तुम्हाला झोपायचं काय कारण आहे उघड त्याच्यावर लगे मुलाखत देणं आमचं करणं आणि तेच ते, ते जुने म्हणजे एखाद्या त्या म्हण आहे आपली किंवा सवय असते कुणा ती मी पाहिलेली आहे सवय मला गोडे कुत्रे पाळायचा नाद असल्यामुळे मला माहिती आहे ते कि बाबा हाडूक पुरायची सवय असते काही आणि कर्मना गेली की परत ते काढायचं ते सगळत बसायचं आता ही राजकारणातली ही हाडकत तुम्ही किती दिवस सगळणार तिसरे विषय परत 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 आणि बघ त्याच्यामुळं आम्हाला पण तसं करावं वाटायला लागेल की काय असं वाटायला लागलं भीती आपण सुद्धा याच्या असं बोलतो का ही ती चुकीच आहे फक्त एवढेच इशारा देतो आता जशा भाषेत तुम्ही बोला त्याच भाषेत त्याच पातळीला जाऊन उत्तर देण्यात तर काय कोणी कुणाला कारण नसतं आमचाही जन्म इथला एवढंच सांगायचं सांगताना हा विषय आणि मी विधानसभेत काय आपला लोकप्रतिनिधी म्हणून काय बोललो किंवा काय तिथं मंत्री महोदयांकडे वेगळा चंद्रकांतदा आम्ही तो विषय मांडला की जात पडताळणीचं सर्टिफिकेट असल्याशिवाय मुलांना प्रवेश नाही पदवी आणि पदव्युत्तर त्याही बाबतीत निवेदन दिलंय मेल केलेले आहेत त्याच्यानंतर त्या समाज कल्याणच्या ठिकाणी सगळ्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटलो की खूप मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीने गरजेचं आहे त्यामुळं त्यांचंही तिथून आता कारवाई मला वाटतं मिस्कर मॅडम आहे अध्यक्ष कदम पाटील सदस्य आहेत आणि जाधव नावाचे सचिव आहेत त्यांचाही आता कामाचा वेग फुलफ्लेज असल्यामुळं ते चांगल्या प्रकारे वाढलेलं आहे आणि अनेकांची विद्यार्थ्यांची सोय होणार आपण आलात याबद्दल मनापासून आभार जय हिंद जय महाराष्ट्र